मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची शाखा कुठेही नाही. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते, कामकाज बंद असते. मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करून मगच यावं. आजचा विषय सुरू करण्यापूर्वी आपण माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. कालचा व्हिडिओ मी घटस्फोटाबद्दल सांगितला होता, त्याच्याबद्दल पुष्कळशी विचारणा माझ्याकडे झाली, म्हणून त्या अनेकांनी सांगितलं की याबद्दल अधिक माहिती आम्हाला द्यावी, म्हणून त्यानुसार मी अधिक माहिती देण्याचा, मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण ज्यावेळेला विवाह करतात, ज्यावेळेला विवाह ठरवतात, त्यावेळेला बहुतेक लोक काय करतात की पगार किती आहे, पॅकेज किती आहे, प्लॉट आहे का, गाडी आहे का, शहर आहे का, हे बघतात. अरे हे नाही बघितलं तरी चालेल. तुमचा संसार सुखाचा होईल की नाही होईल, अपत्यप्राप्ती होईल की नाही होईल, संतती होईल की नाही होईल, संसार पूर्ण होईल का नाही होईल, एखादा गंभीर आजार एखाद्या दोघांपैकी एकाला आहे का नाही, त्याच्यामध्ये अफेअर आहे का किंवा काही अफेअर ते कायम राहणार आहे का, हे बघायला हवं. आपण नसता जे काही संसाराला उपयोगी नाही, जीवनावश्यकाला उपयोगी नाही, ते आपण बघण्याचा प्रयत्न करतो, हे फार चुकीची गोष्ट आहे. मुलगी पतीशी लग्न करते का पॅकेजची लग्न करते का गाडी घोड्याची लग्न करते का फ्लॅटची लग्न करते का शेती हवी का काय हवी, अरे हे तर गौण प्रश्न आहे जीवन आयुष्याच्या दृष्टिकोनातून. आपला संसार सुखाचा पूर्ण होईल की नाही ह्याकडे लक्ष द्यायला हवं, याच्याकडे का लक्ष द्यावं नाही, यासाठी खर्च देखील करायला हवा. दोघांच्या स्वतंत्र कुंडल्या काढायच्या, नंतर कुंडली मिलन करायचं आणि मग आपला संसार हा सुखाचा अधिकाधिक होण्याची संभावना ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगत असते. गुणमिलनावर भर देऊ नका. गुणमिलन शून्य असलं तरी चालते, एक नाडी असलं तरी चालते. फक्त आपल्या कुंडलीमध्ये आणि त्याच्या कुंडलीमध्ये जीवन आयुष्य पूरक आहे की नाही हे बघायचं, घटस्फोट होणार नाही हे बघायचं, संतती होणार हे बघायचं, दोघांचा मैत्रीभाव आहे हे बघायचं, सासू सासऱ्याचे संबंधसुद्धा त्यात बघायला हवे. कारण की काय आहे की सासू सासऱ्याचा संबंध तुम्ही बघितले नाही तर मग कसं होईल. तर मी तर मुलींना सांगेल की सासू सासऱ्यासह संसार करा, तुमचा संसार सुखाचा झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही एकटे एकटे राहतात, एखाद्या फ्लॅटमध्ये राहतात, 7व्या 8व्या मजल्यावर राहतात, तुम्हाला साथीदार कोण आहे, तुम्हाला संरक्षण करणारं कोण आहे? घरामध्ये दाराच्या आड तुम्ही राहतात हे लक्षात घ्या. त्याच्यासाठी सासू सासरे असलेल्या तुम्ही स्थळ निवडा असं मी म्हणेल. पुष्कळशे मुली आता याकडे बघत आहे. जर आपल्याला संसार करायचा आहे, सुखाचा संसार करायचा आहे, तर आपल्याला कोणीतरी सहाय्यक हवं. तुम्ही जर गावाला गेले आणि घराला कुलूप लावून गेले ना, घर मग चोरट्यांनी फोडलं तर काय कराल?
आणि असे प्रकार आता दिवसेंदिवस होऊ लागलेले आहेत. तर आपल्याला प्रथम ज्या वेळेला वधू आणि वर इच्छित जे असतील, मुलगा आणि मुलगी हे जे असेल त्यांच्या स्वतंत्र कुंडल्या काढायच्या आणि त्याच्यातलं विवाहस्थान बघायचं. विवाहस्थान म्हणजे लग्नस्थान नाही, लग्नस्थान हे उदय कुंडलीमध्ये असते. विवाह योगाची पत्रिका वेगळी असते हे लक्षात घ्या. जेथे जाणकार ज्योतिषी असेल त्यालाच ते काढता यायचे. त्याच्यामध्ये दोघांचं आयुष्य आपल्याला बघायचं आहे, संतती होणार आहे की हे बघायचं आहे, दोघांचा मैत्रीभाव आहे की नाही हे बघायचं आहे, सासू सुनाचे संबंध कसे राहतील हे बघायचं आहे, पूर्ण संसार होईल की नाही हे बघायचं आहे, एखादा रोग काही आहे का, एखादी अडचण आहे का, कोर्ट कचेरीचे प्रसंग होतील काय, इतरांचा शिरका होईल काय, हे सगळं बघण्यासाठी आपल्याला दोघांच्या स्वतंत्र कुंडल्या करून कुंडली मिलन करूनच विवाह करायला हवा. साधारणतः मंगळ हा विवाहाला वादकारक ठरतो, शनी हा विवाहाला पण स्फोटक योग आणतो. शनिचंद्र जर विवाहस्थानी असले तर मग तो चांडाळ योग होतो. राहू आणि गुरु पण असला तर त्याला पण चांडाळ योग म्हणतात. रवी शनी असला तर तो कुयोग होतो, बाप बेट्याची तक्रार होते. या ठिकाणी रवी म्हणजे पती आणि चंद्र म्हणजे पत्नी असं ज्योतिषशास्त्र सांगतं. याच्यामध्ये शनी आला तर कोर्ट कचेरीचे प्रसंग उद्भवतात. याच्यामध्ये मंगळ आला तर अपघात भयाची संभावना असते. याच्यामध्ये वधूला, इच्छित वधूला किंवा इच्छित वराला जर मंगळ दूषित असला तर कॅन्सरसारखे विकार होणे असतात. याच्यामध्ये हर्षल, नेपच्यून आणि राहू असला तर एड्ससारखे विकार असण्याची संभावना असते. फार भयंकर आहे वर्तमान स्थितीत. हे आपण पाहिलो, कॅन्सरच्या बिमाऱ्या जास्त होत आहे, अपघात जास्त होत आहे, घटस्फोटाचे प्रमाण वाढू लागलेले आहे. मग आधीच तर पहिलं लग्न करतानाच आपली त्रेधा पीडित होते आणि दुसरं लग्न मग कसं जमणार आहे, आणि दोन घटस्फोट झाले तर मग कसं पुढे अंधकारमय जीवन राहणार आहे. त्यात आईवडील तर निघून जातील, मग तुमचं आयुष्य कसं कोणाच्या भरोश्यावर काढणार आहात. अपत्य असलं तर मग अपत्य तुमचंही आता तर वेगळे राहण्याची कुटुंब विभक्त कुटुंबाची पद्धत आहे. तुमचा मुलगा नोकरी लागल्यावर वेगळा झाला तर तुमचं कसं काय होणार, त्या आईचं कसं काय होणार, त्या मुलीचं कसं काय होणार, हे सगळं बघण्यासाठी आपल्याला जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता आहे. आणि या ठिकाणी आपण जर बघायला गेले तर विवाहाच्या कुंडलीवरून हे बघायला हवे, जन्मकुंडलीवरून हे बघता येत नाही, हे पुन्हा मी वारंवार सांगत असतो. आता पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्यक्रम समाप्त करूया. पुढच्या व्हिडिओत पुन्हा.